तर मंडळी, आज आपण जमलो आहोत ना कोपर खैरणेमध्ये. कोपर, पूर्ण कोपर खैरणे, कोपर खैरणे टू वाशी सेक्टर 17 असा हा मुक मोर्चा असणार आहे. आणि मुक मोर्चासाठी पब्लिक पूर्ण कोपर खैरणे भरून गेल्या, म्हणजे आपली पूर्ण नवी मुंबई, ठाणे, रायगड सगळीकडनं पब्लिक इथं आलेले आहे. आणि आपल्या खरोखर आपल्या Akshata ताईला न्याय देण्यासाठी सर्व पब्लिक इथं आलेली आहे. तर चला, तुम्ही मोर्चामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. मी तुम्हाला पूर्ण मोर्चाची आणि पूर्ण मोर्चा कसा असेल तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार.
Akshata ला न्याय द्या, Akshata ला न्याय द्या. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या. Akshata ला न्याय द्या, Akshata ला न्याय.
विराज, ए विराज, ए मागे या, सगळ्यांनी मागे.
काय रे? Bye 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 bye. सांगून ठेवा, 12 शटडाऊन असेल तर कुठल्या 12 पर्यंत पोहोचतोय. ठीक आहे. आणि तुम्हाला एक UPS 120 kV ठेवून जाईल, म्हणजे काय असं वाटलं तर. ठीक आहे, फ्रेम बिम सर्व देईल आणि तसंच त्याला माणसं दे मध्ये उतरा.
गणेश.
कृपया 8-8च्या रांगेत यायचं आहे. महिला भगिनीच्या मागे पुरुष असतील, कोणत्याही पद्धतीची धक्काबुक्की होणार नाही याची कृपया नोंद घ्या. सर्व नागरिकांना विनंती करतो, आपण भविष्याच्या प्रतिमा आपण चालत करायचे.
हा.
हा दादा.
काम 25 का?
हा.
सोमनाथ मस्त आहे.
हो भाऊजी.
अत्याचार हा कुठल्याही समाजामध्ये पुन्हा घडू नये, तसेच Akshata ताईला लवकरात लवकर न्याय मिळवण्यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आपण एकत्र जमलेले आहोत.
दादा, रस्ता बंद करत करत, रस्ता बंद करत करत.
हा, तसंच सांगतो.
नाही, नको नको, मध्ये बॅनरच्या पुढे चालणं.
आलेल्या सर्व पुरुष मंडळींना विनंती आहे, थोडंसं शिस्तीचं दर्शन, शिस्तीचं पालन करा. कृपया महिलांच्या मागे चालायचं आहे. कृपया सर्वांनी सहकार्य करायचं आहे. या आपल्या Akshata ताईला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही या जनाक्रोश मोर्चामध्ये सामील झाला आहात, तर आपण हा मोर्चा मूक मोर्चा म्हणून या ठिकाणी काढलेला आपला आक्रोश शासनापर्यंत पोहोचावा. महिलांना पुरुष पुरुष कृपया महिलांच्या मागे चालायचं आहे. मुख्य बॅनरच्या मागे आविष्कार कुटुंबीय त्याच्या
बघता एकदम शांतपणे मोर्चा चालू आहे. भरपूर प्रमाणात महिलांचा वगैरे सहभाग आहे या मोर्चासाठी.
या मोर्चामध्ये मागायला सामील होणाऱ्या सर्व आंदोलकांना विनंती की आपण या मोर्चामध्ये महिलांच्या मागे चालायचं आहे.
बघताय समोर महिला पहिला त्यांच्या घरातले आहेत लोक, त्याच्यानंतर महिला आहेत आणि त्याच्यानंतर मागे पुरुष आहेत. म्हणजे भरपूर मोठी रांग आहे इथं, भरपूर गर्दी जमली आहे. तर मंडळी समोर बघताय आपल्या अक्षताईसाठी निघालेला न्याय मिळण्याचा मूक मोर्चा आता थोड्याच वेळात वाशी इथं पोहोचेल. आणि सुरुवातीला मोर्चामध्ये दिसत आहेत घरातले लोक, त्याचे पूर्ण स्त्रीवर्ग दिसतंय. आणि हा जनसमुदाय बघताय, हा फक्त आपल्या अक्षताताईसाठी आलेला जनसमुदाय, अक्षताईला न्याय मिळण्यासाठी आलेला
आपल्या Akshata ताईवर झालेला अमानुष अत्याचाराविरुद्ध लवकरात लवकर न्याय मिळवण्यासाठी, मिळवण्यासाठी मोर्चाच्या माध्यमातून आज आपण एकत्र जमलेलो आहोत.
तर बघताय आता आपला Akshata निघालेला मोर्चा महाराजांच्या चौकात आलेला आहे.
आहे फक्त आगास.
तर बघताय आता समोर.
कारण की मागच्यांना दिसणार नाही. माझी विनंती आहे, जे काही स्वयंसेवकांना, जे पुरुष इकडे वरती उभे आहेत त्यांना कृपया खाली उतरा.
तर बघताय समोर आता आपला जो Akshata ताईसाठी निघालेला मोर्चा तो कोपर खैरणेवरून इकडे आलाय, म्हणजे वाशी, आपल्या वाशीला चौकात पोहोचलाय.
माझी विनंती आहे की जी वरती चढलेले आहेत त्यांनी कृपया खाली उतरा.
बघताय भरपूर संख्येने लोक उपस्थित आहेत. तर बघताय हा Akshata ताईला न्याय देण्यासाठी आलेला पूर्ण जनसागर.
सगळ्या महिलांना विनंती करतोय, थोडीशी स्पेस ठेवून आपण उभं राहा. सगळ्या महिलांना विनंती करतो, भरपूर वेळ लागणार आहे.
हॅलो हॅलो, सगळ्यांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचंय, थोडं बसून घ्या. आपला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. बंद करा, बंद करा, कौटुंबिक हिंसाचार बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. न्याय द्या, न्याय द्या. बांधवांनो, संयमाच्या मार्गाने, मूक आंदोलनाच्या मार्गाने आपण केलं त्याच्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचंच ऋण आपल्याला व्यक्त करावे लागेल. तर पुढच्या टप्प्यामध्ये माझ्या विनंती करणार आहे की आपल्या भावना, ज्यांनी आपली बहीण गमावलेली, आपली सख्खी बहीण जिनी गमावली, तर ती कोमलला माझी विनंती असेल की कोमलला विनंती आहे, मी तिकडे समोर घे ना कोमल.
माझी हीच विनंती की माझ्या दीदीला न्याय मिळाला पाहिजे. नराधमान आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी झालीच पाहिजे, ही माझी विनंती. आणि जी लोक आहेत ज्यावेळी आम्हाला सहकार दिला, ज्यावेळी मला मदत केली, त्यांचा माझ्या मनापासून खूप खूप आभार.